बाळे प्रभाग क्रमांक 5 येथील भारतीय जनता पार्टीचे सदस्य विनय ढेपे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर दिगंबरदादा ढेपे, नरेंद्र काळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांना श्री खंडोबाची प्रतिमा भेट देण्यात आली. तसेच विनय ढेपे यांचा सत्कार आमदार विजयकुमार देशमुख यांनी केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजाभाऊ आलुरे, आनंद भवर, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे यांनी अधिक परिश्रम घेतले.
ज्यांनी या भागातून आपण नगरसेवक असो नसो, आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा केवळ कार्यकर्ता म्हणून तुमच्या घरापर्यंत येत असतात आणि त्यामुळं यांचं नाव घेणं फार गरजेचं आहे, कारण या विनयजी ढेपेंच्या बरोबर एक टीम आहे, एक 5-6 लोक कायम असतात आणि या भागातील तुम्ही ज्यांना वर्षानुवर्ष नगरसेवक म्हणून निवडून दिलं ते लोक आज तुमच्या बरोबर नाही आहेत, इथल्या नागरिकाबरोबर नाही आहेत, नागरिकाचं कामं कधी सोडविण्याचा प्रयत्न केला नाही, इथल्या नागरिकांचा कुठला प्रश्न सोडविण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. आपल्या करोनामध्ये या एवढ्या मोठ्या महामारीमध्ये सुद्धा आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान करून दिवस रात्र काम केलं, केलं का नाही? पण आपण त्यांना निवडून देतात जेव्हा त्यांना आपल्या इथं नगरसेवक म्हणून निवडून देतात ते कधी काम करू शकले नाही. सातत्यानं या भागात राजू आलुरे दोनदा उभारलेत, आपण पराभव स्वीकारला, पण ह्या सगळ्यांनी मिळून असं ठरवले की आपल्याला नागरिकांनी पराभव केलं तरी इथला नगरसेवक काम करत नसेल तर आम्ही काम करू म्हणून इथल्या भागातील ज्या काही मूलभूत सुविधा आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की या 10 वर्षामध्ये आमूलाग्र बदल या भागातल्या या बाळ्यामध्ये घडलेला आहे. रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या किंवा कुठलीही मूलभूत सुविधा असू द्या, तुमच्या अडीअडचणीला रात्री कुठेही काम निघालं तर ह्या सगळ्यांपैकी कोणी ना कोणी तुमच्या दरवाजापर्यंत येतो आणि तुमचं काम सोडवण्याचा प्रयत्न करतो. मी नगरसेवक नाही आहे, माझ्याजवळ निधी नाही आहे, पण आपल्या लोकप्रतिनिधींना, आमदारकडनं, आपल्या खासदारकडनं असू द्या किंवा आपल्या मुख्यमंत्रीच्या सहाय्याने निधीमधनं असू द्या किंवा DPDC मधनं कसं पैसा मिळता येतील आणि ते आपल्या ही निधी या बाळ्यासाठी कसं खर्च करता येतील, इथल्या लोकांना कसं मूलभूत सुविधा देता येतील यासाठी तडफडणारे हे सगळे लोक आज त्यांचंच त्यांच्याच एक सहकारी मित्र विनयजी ढेपे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथं सगळे उपस्थित आहोत. त्या निमित्तानं त्यांनी भारतीय जनता पक्ष जनसंपर्क कार्यालय काढले आहे. आपण तिथं वाचत असताना तुम्ही वाचू शकता, विनय ढेपे यांचं कार्यालय नाही आहे, भारतीय जनता पक्षाचं जनसंपर्क कार्यालय म्हणून काढलेलं आहे. म्हणजे एखादं निस्वार्थाने काम करत असणारे ही सगळे मंडळी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या सगळ्या कामामध्ये अडीअडचणामध्ये आपल्या सातत्यानं धावून येणारे, आम्ही कायम जपणार अखंड जनसेवेचा व्रत ज्यांनी या महिन्यामध्ये 3 वाढदिवस केले बाळ्यामध्ये, तिघांनी वाटतं की नगरसेवक व्हावा, पण असो ज्याच्या त्याच्या नशिबात ठरलेलं असतंय, त्याच्या त्याच्या आपण बघतो भारतीय जनता पक्ष, आपण सातत्यानं म्हणतो की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जे कोणी कार्यकर्ता चांगलं पक्ष काम पक्षात काम करेल त्याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभं राहत आहे. मी यांच्यासारखा जे कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये आलो, भारतीय जनता पक्षामध्ये बूथ कार्यकर्ता म्हणून मी काम करत करत मी सरचिटणीस झालो, अध्यक्ष झालो. नंतर मला मुंडे साहेबांनी बोलिलं की ह्या वेळेला तुला लढायचं आहे आणि तू लढायची तयारी कर. मग मला आमदारकी तिकीट मिळालं. केवळ आमदारकी मी माझ्या कर्तृत्वावर झालं नाही, तर ज्याप्रमाणे इथं राजू आलोरे असू द्या, ढेपेजी असू द्या, सुरवशी असू द्या, आता झाडगे नवीन आलेले आहेत, आमचे पवार साहेब नवीन आलेले आहेत, या सगळ्यांनी ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं काम करतात असं हा माझ्या शहर उत्तर मधला प्रत्येक कार्यकर्ता आपल्या पक्षासाठी इथल्या सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी काम करतो.
बाळ्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन झाले. मालक इथं आले त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. शहराचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेब, राम भैया, मराठा क्रांती मोर्चाचे आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ आमचे वडील मोठे पप्पा दिगंबरदादा ढेपे, उपस्थित सर्व मान्यवर सगळ्यांचे नाव काय घेऊ शकत नाही त्याबद्दल क्षमस्व. पहिला सगळ्यांचे आभार मानतो की आज कार्यक्रम असून सुद्धा आपण इतके वेळ 1.5-2 तास थांबून मला शुभेच्छा देण्यासाठी इथं थांबलात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. हे जनसंपर्क कार्यालय काढायच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे. गेली 8 वर्ष आम्ही राजाभाऊंच्या खांद्याशी खांदा लावून मालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे इथं कार्य करतोय. इथल्या जनतेचे जे समस्या आहेत ते निस्वार्थपणे सोडवण्याचा प्रयत्न करतोय. त्यात मालकांच्या सहकार्याने भरपूर असं यश मिळालं. सत्ता आल्यामुळे भरपूर कामं झाली. आता विकास कामं दिसून येत आहेत. इथे पुढे मालकांनी जसं शब्द दिला आमदारकीच्या वेळेस की वर्षभरात कुठलीही कामं राहणार नाहीत, ते आता दिसून येत आहे. कुठेही काम शिल्लक नाही आहे. पुढं जे नगरसेवक म्हणून निवडून येतील त्यांच्यासाठी देखील थोडीच कामं इथं राहिलेले आहेत. याचा आम्हाला जे आम्ही कार्यकर्ते आहेत आम्हाला खूप खूप आनंद होतो. येत्या आता मालक म्हणजे महानगरपालिका प्रत्येकाची इच्छा आहे. मी मालकांना एकच सांगतो, मी भारतीय जनता पार्टीचा आणि फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. मला तिकीट मिळालं काय न मिळालं काय, मी फक्त आणि फक्त जनतेची व भारतीय सेवा करणार व भारतीय जनता पार्टीचंच कार्य करणार. सगळे इथं आलात, मला शुभेच्छा दिल्या.